श्री जनरल स्टोअर्समध्ये या, बॅग व छत्री व साहित्य, सगळे साहित्य घेऊन जा. शाळेच्या बॅग सोबत बॉटल टिफिन बॅग फ्री, स्टीलच्या डब्यासोबत टिफिन बॅग फ्री.
गेल्या पंचावन्न वर्षापासून जे ग्राहकांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आहे, त्या विश्वासाला तडा न जाऊ देता यापुढेही उत्तम सेवा देऊ.
खरेदी करा स्कूल बॅग आणि मिळवा मोफत टिफिन बॅग. खरेदी करा स्टील टिफिन डबा आणि त्यावर मिळवा टिफिन बॅग मोफत. स्वस्त, मस्त, मोफत, उत्तम सेवा देणारे भांडार. पंचावन्न वर्षाची उज्ज्वल परंपरा जोपासत, माणुसकीचे नाते जपत ग्राहक सेवा देणारे मुरुम शहरातील एकमेव जनरल स्टोअर्स म्हणजे Shri general and gift stores, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Akkalkot road, Murum. Proprietor Anil Mutkanna. संपर्क नव्याण्णव एकवीस एकोणपन्नास बत्तीस बावीस, अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठावीस सेहेचाळीस अठ्ठावीस. ग्राहकांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता अविरत उत्तम सेवा देणारे मुरुम शहरातील एकमेव भव्य दिव्य जनरल स्टोअर्स दालन श्री जनरल अँड गिफ्ट स्टोअर्स. शालेय साहित्य, कॉस्मेटिक, गिफ्ट आर्टिकल्स, विवाह रुखवत वस्तू, परफ्यूम, लेडीज पर्स, खेळणी, ज्वेलरी, फ्लॉवर पॉट, वह्या, पेन, पाटी, पुस्तक, पाणी बॉटलसह सर्व प्रकारचे जनरल वस्तू, शालेय साहित्य योग्य भावात आणि उच्च प्रतीत मिळणारे एकमेव जनरल स्टोअर्स म्हणजे Shri general and gift stores, Murum. आता दुसऱ्या मजल्यावरील शोरूम ही सेवा देण्यासाठी सज्ज झाली आहे. पैसा नव्हे तर फक्त आणि फक्त माणुसकी जोपासत गेले अर्धशतकापासून ग्राहकांना सेवा देणारे मुरुम शहरातील एकमेव जनरल दालन म्हणजे Shri general and gift stores. उत्तम व योग्य प्रकारचे ब्रँडेड वस्तू दाखवणारी आणि तीच वस्तू ग्राहकांना पुरवणारी, ग्राहकांच्या विश्वासाला खरे उतरून त्यांचा सुख दुःखात सोबतीला राहून पंचावन्न वर्षापासून ग्राहकासोबत अतूट नाळ जुडलेली दालन म्हणजे Shri general and gift stores. येथे वस्तूचे मोलभाव केले जाते, माणुसकीचे नाही. ग्राहकाच्या मनातील आनंद तेच आमचे आनंद. एकदा अवश्य भेट द्या. आमच्याकडेही विविध योजना उपलब्ध आहेत.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.